मित्रांनो नमस्कार. Savlyachi Janu Savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सावली मात्र तिच्या मनासारखं तर प्रत्येक गोष्ट झालेली असते, तरीही मात्र एका गोष्टीसाठी ती खूप अपसेट झालेली असती. तर त्यावेळी सावली खूप नाराज असते. तर सारंग आणि अमृता सावलीजवळच हॉलमध्ये उभे राहतात. तर सावलीचा असा पडलेला चेहरा बघून अमृता आणि सारंग तर काळजीतच पडतात. पण सारंग विचारू लागतो, सावली आता सगळं तर काही ठीक आहे, मग तुला काय झालं आहे? पण त्यावेळी सावली सांगू लागते की सारंग सर आणि अमृता वहिनी आत्तापर्यंत भैरवी माईने जे काही शिकवलं आहे ना त्याच्यामध्ये मला त्यांनी ना गाण्याची परीक्षा मला कधीच देऊ दिली नाही. सावली मात्र खूप नाराज होऊन हे सगळं बोलत असते. तर सारंगला आश्चर्य वाटतं. तर अमृता विचारू लागते, का गं सावली असं का? त्यावेळी सावली म्हणू लागते, कसं आहे ना सारंग सर, अमृता वहिनी, जर मी परीक्षेसाठी गेले असते आणि मला जर गाताना कुणी माझा आवाज ओळखला असता तर मग त्यांचं सत्य लवकरच समोर आलं असतं ना, म्हणून त्यांनी मला परीक्षेपासून लांबच ठेवलं. सावली मात्र खूप अपसेट होऊन जाते. पण त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली माझी एक गोष्ट ऐक, पण तुला करायचं तरी काय आहे परीक्षे वाचून? त्यावेळी सावली म्हणू लागते की सारंग सर, नेहमी मी तुमच्याच मनाचं करते, कधीतरी माझं ऐका ना तुम्ही, माझी ना अशी इच्छा आहे की मला विशारद व्हायचं आहे. पण त्यावेळी मग सारंग म्हणू लागतो, ठीक आहे सावली, तुझ्या मनाला जे योग्य वाटते ना तू तेच कर, माझा तर तुला फुल सपोर्ट आहे. तर त्यावेळी सावलीला तर खूप आनंद होतो, त्यावेळी अमृतालाही खूप आनंद होत असतो. तर दुसरीकडे ती भैरवी श्रीरंगच्या घरी ताराला घेण्यासाठी आलेली असते. तर तारा मात्र भैरवीचा खूप मोठ्या मोठ्याने ओरडून बोलून अपमान करत असते. पण भैरवी मात्र ऐकायला तयारच नसते. भैरवी म्हणू लागते, काय गं, मी तुझी जन्म देणारी आई आहे, ह्या माणसाने तुला आतापर्यंत कधी मुलगी म्हणून आवाज दिला नाही आणि तू त्याच्याजवळ राहते. पण त्यावेळी तारा म्हणू लागते, अगं मॉम, तुझ्यामुळे माझ्या करिअरचा सत्यानाश झाला आहे, माझं सगळं स्वप्न अधुरं राहिलं आहे, त्याच्यामुळे ना मला तर तुला आता मॉम म्हणायची पण लाज वाटते. तर त्यावेळी भैरवी तर खूप नाराज होते. तर त्यावेळी ताराही खूप रडत असते. तर भैरवी श्रीरंग मात्र ताराला घेऊन जाऊ देत नसतो. तर त्यावेळी भैरवी म्हणू लागते, आज तर मी माझ्या मुलीला इथनं घेऊन जाणारच आहे, बघतेच आता मी तू मला कसं अडवतोस तर. तर त्यावेळी श्रीरंग फक्त रागाने भैरवीकडे बघत असतो. तर त्यावेळी भैरवी मात्र रागातच ताराच्या हाताला पकडते म्हणू लागते, चल तारा. पण ताराची तर अजिबात तिच्यासोबत जाण्याची इच्छा नसते. तारा मात्र खूप रडत असते. तर त्यावेळी आता भैरवी ताराचा हात खेचून तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. तर श्रीरंग मात्र ताराचा हात पकडतो आणि भैरवीला लांब लोटतो आणि तिच्या खणखण दिशी एक कानाखाली लावून देतो. तर भैरवीला खूप राग येतो, ती फक्त मात्र तिच्या गालाला हात लावूनच बसते. तर मित्रांनो बघूया उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला काय ट्विस्ट बघायला मिळतो. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.